नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. विधि व न्याय विभागाच्या 5231 पदासाठी, टायपिस्ट पदासाठी जी 19 ऑगस्टला जे हायकोर्टमध्ये हिअरिंग होती, तर त्यामध्ये काय आदेश आलेला आहे, 19 ऑगस्ट जे पत्रक होतं त्यामध्ये नवीन काय अपडेट आलेलं आहे आणि पुढच्या 15 दिवसात जाहिरात येऊ शकते का, हे सगळं डिटेल आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. जुनं चॅनल जे आहे तर ते आपल्या हितचिंतकांनी बंद केलेलं आहे. विधि व न्याय विभागासाठी ज्या टायपिस्टच्या ज्या 5231 पदं आहेत, तर त्यासाठी आपण आता हे बघूया. बघा, आता सरकारचा प्रस्ताव काय होता की 5223 टायपिस्ट पदे आहेत तर ती निर्माण करण्यात आलेली आहे 18/7/2025 रोजी. ठीक आहे, एका कमिटीमार्फत, एका छोट्या कमिटीमार्फत मंजूर करण्यात आली होती आणि 28/7/2000 रोजीच्या पत्राद्वारे अधिकृतरित्या याची काय केलेली आहे की केंद्र शासन म्हणजे राज्य शासनाने नोंद घेतलेली आहे. आता एवढी मोठी लिपिकची भरती येणार आहे तर ती कशासाठी? बघा, आता न्यायालयामध्ये मागच्या 10, 12, 15, 20 वर्षापासून काही खटले चालू आहेत, तर यांची जी सीमा आहे तर ती 2 वर्षाच्या आत तय केलेली आहे. म्हणजे सरकारने सांगितलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की 2 वर्षाच्या आत सगळे जे प्रलंबित खटले आहे तर ते लागायला पाहिजे. गृहमंत्री अमित शहा यांनी देखील यावरती भाष्य केलेलं आहे. म्हणून आता ही महाराष्ट्र शासनाची जी पदभरती आहे तर ही सगळी होणार आहे ना. आता यामध्ये पदभरती TCS मार्फत होईल, IBPS मार्फत होईल, MPSC मार्फत होईल, ते देखील आपण पुढे पाहूया. सदरील भरतीबाबतचं हे जे पत्रक आहे तर हे पत्रक देखील आपण मागच्या जुन्या चॅनलवरती पाहिलं होतं. हे 29/7/2025चं पत्र होतं आणि यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं बघा की government pleaded place record of communication dated हे 28/7ला त्यांनी दिलं होतं की 5223 पद जी आहेत तर ती टायपिस्ट होती. मी 5231 बोललो का? पण ठीक आहे, 5223 आहे. टायपिस्ट पद जी आहेत तर ती 18/7ला झाली होती आणि यावरती identification purpose learn that pleader submit that proposal will now be placed before high power committee. म्हणजे जी छोटी कमिटी होती तर त्यांनी काय केलेलं आहे की मोठ्या म्हणजे हाय पॉवर कमिटी समोर देखील काय आहे की हे टाकलेलं होतं आणि प्रपोजल विदिन 2 वीक्स, आणि त्यांना काय की 2 हप्त्याच्या आत त्या हाय पॉवर कमिटीला काय करायचं होतं की याच्यावर निकाल घ्यायचा होता, म्हणजे ही भरती होईल की नाही होईल याच्याविषयी. म्हणून 19 तारखेला त्यांनी काय केली होती की हिअरिंग दिली होती. तर 19 तारखेचा रेफरन्स देखील तुम्हाला सांगतो मी. हां ठीक आहे. These rules to be framed by the court. आता फिलिंग अप this post, ह्या ज्या पोस्ट आहेत या पोस्ट भरायसाठी जी चौकट जी आहे तर ती काय असणार आहे, framed by the high court. High court जसं सांगेल त्याच पद्धतीने ही भरती होणार आहे. Only thereafter post will be filled. आणि स्टँड ओव्हर 19/8/2025ला म्हणजे 19 जुलैला काय होणार होतं की ही माहिती बाहेर येणार होती. ठीक आहे, मग आता हे समजलं तुम्हाला? ठीक आहे ना. आता पुढची पायरी जी आहे ते हाय पॉवर कमिटीनं काय उच्चस्तरीय समितीने समोर ठेवला जाणार आहे आणि पुढील 2 आठवड्याच्या आत ही समिती प्रस्ताव मंजूर करणार आहे. आता 19 तारखेला जी हिअरिंग होती तर त्यामध्ये काय की या पदाची भरती करण्यापूर्वी हायकोर्टला भरतीचे नियम तयार करून मंजूर करावे लागणार आहे. म्हणजे हायकोर्ट काय करणार आहे की नियम बनवणार आहेत आणि नंतरच मग ही भरती होणार आहे. नियम मंजूर झाल्यानंतर जाहिरात काढता येईल किंवा पदभरती सुरू होईल. म्हणजे पुढच्या 15-20 दिवसामध्ये ही जाहिरात जी आहे तर ती ही नक्की येऊ शकते. खटल्याची सुनवाई जी आहे तर ती 19/8/2025ला निश्चित करण्यात आली होती. आजची आता जवळपास 28 ऑगस्ट आहे. 28 ऑगस्ट मी काल जसं अपडेट घेतलं तोपर्यंत ही जी हिअरिंग झालेली आहे 19 ऑगस्टला, तर यामध्ये हायकोर्टनं जे आहे तर कुठलीही माहिती आणखी सार्वजनिक केलेली नाही. म्हणजे यामध्ये काहीतरी त्रुटी आहे आणि स्क्रुटनिंग होऊन परत मग यावरती हिअरिंग होणार आहे आणि आपल्या सर्वांसमोर या पुढच्या काही दिवसामध्ये या पदभरतीबद्दल शाश्वत अशी माहिती येणार आहे. ठीक आहे, तर ही विधि व न्याय विभागाची जी जाहिरात आहे तर ही पुढच्या 15 दिवसामध्ये येऊ शकते आणि ही जी भरती आहे ही न्यायालयीन देखरेखीखाली होणार आहे, त्यामुळे अडथळे कमी होणार आहे. 5223 पदासाठी अधिसूचना जी आहे तर ती पुढच्या 15 दिवसात येण्याची दाट सूचना आहे. पुढील तयारीसाठी तुमची टायपिंग स्पीड जी आहे इंग्लिश आणि मराठीची यावरती तुम्ही फोकस करा. शैक्षणिक कागदपत्र, प्रमाणपत्र जे आहेत तर ते सगळे लागतात, काय काय लागतात ते सगळं आपण डिकोड करूया आणि पात्रता निकष जे आहे तर ते तुमचे तुम्हाला असायला पाहिजे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं जुनं व्हिडिओ जो आहे किंवा जुनं जे चॅनल आहे तर ते बंद झालं होतं म्हणून हा व्हिडिओ परत घ्यावा लागला. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.